नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत झटपट येसूर मसाल्यामधलं मटण. आपण इथं अर्धा किलो मटण घेतलेलं आहे आणि अर्धा किलो मटणाचा आज आपण येसूर मसाल्यातला रस्सा बनवत आहोत. त्याच्यासाठी इथं आपण मसाल्याची तयारी करूया. एक मीडियम साईजचा कांदा आपण उभा चिरून घेतलेला आहे आणि हा कांदा आपल्याला लालसर परतून घ्यायचा आहे. हे पहा, आता इथे जे कांदा खोबऱ्याचं आपण वाटण करणार आहे ते थोड्या प्रमाणात करायचं आहे, जास्ती नाही, कारण आपण येसूर मसाला करतोय. आता हा येसूर मसाला जेव्हा आपण मटण रश्श्याला वापरतो त्यावेळेस कांदा खोबऱ्याच्या वाटणाची जास्ती गरज पडत नाही. तर इथे मीडियम साईजचा छोटा कांदा आपण लालसर भाजून घेतलेला आहे. एक खोबऱ्याचा तुकडा आपण लाल असा भाजून घ्यायचा आहे, आपण काप करून घेतलेले आहेत. छोटा तुकडा घेतलेला आहे खोबऱ्याचा मी. तर हे पहा, इथं तुम्हाला दिसत असेल किती प्रमाणात मी घेतलेलं आहे खोबरं. अगदी छोटासा तुकडा, अर्ध्यातला अर्धा तुकडा घेतलेला आहे आपण. आणि हे खोबरंही आपल्याला लालसर भाजून घ्यायचं आहे. कांदाही मी मीडियम घेतलेला होता आणि कांदा उभा चिरून तोही आपण लाल भाजून घेतलेला आहे. हे पहा, आता कांदा खोबरं आपलं भाजून झालेलं आहे. आता आपण इथे येसूर मसाल्याची तयारी करूया. येसूर मसाल्यासाठी आपल्याला बाजरी भाजून घ्यायची मंडळी, पण आता इथं बाजरी पटकन मिक्सरला बारीक होणार नाही आणि आपल्याला अगदी थोड्या प्रमाणात मसाला हा करायचा आहे, म्हणून मी इथं बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ मी एक 2 ते 3 चमचे पीठ घेतलेलं आहे. 3 चमचे आपले जे पोहे खायचे चमचे असतात ते 3 चमचे आपण पीठ घेतलेलं आहे आणि बाजरीचं पीठही आपल्याला असं खमंग भाजून घ्यायचं आहे. हे पहा, आता ह्या ठिकाणी जर जास्ती प्रमाणात आपल्याला येसूर मसाला करायचा असेल तर इथं बाजरी घ्यायची आपल्याला आणि बाजरी छान अशी लालसर भाजून घ्यायची. आता इथं आपण झटपट येसूर मसाल्यातलं मटण बनवतो आहे, त्याच्यामुळे आपल्याला मसालाही झटपट बनवायचा आहे. अगदी थोड्या प्रमाणात आपण मटणापुरता मसाला बनवतोय. अशा प्रकारे आपण हे बाजरीचं पीठ भाजून घ्यायचे. खमंग असं पीठ बाजरीचं भाजून झालं की आपल्याला इथं डाळवं घेतलंय मी, फुटाण्याचं डाळवं, 1 चमचा फुटाण्याचं डाळवं आणि 1 चमचा तांदूळ घेतलेले आहेत. आता हे डाळवं आणि तांदूळही आपल्याला छान लालसर भाजून घ्यायचे. हे पहा, छान खरपूस असा हा जो येसूर मसाला आहे हा आपल्याला पूर्ण सगळं खरपूस भाजून घेऊनच तयार करायचा आहे, कच्चं ठेवायचं नाही आहे काय आपल्याला. आणि ह्या मसाल्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही चिकन मटण बनवता, अप्रतिम चवीचं चिकन मटण होतं आणि व्हेज भाज्याही ह्या मसाल्यामध्ये खूप छान होतात. रस्सा भाज्या जेव्हा तुम्ही येसूर मसाल्यामध्ये करता तेव्हा अप्रतिम चवीच्या ह्या रस्सा भाज्याही, व्हेज भाज्या पण खूप छान होतात. तर अशा प्रकारे आपलं डाळवं, तांदूळ आणि बाजरीचं पीठ भाजून झालेलं आहे. आता खडे मसाले घेऊया आपण. इथं मी तीळ घेतलेले आहेत, सफेद तीळ 1 चमचा, 1 चमचा बडीशेप घेतली, 2 ते 3 हिरवी विलायची घेतली, जायपत्री घेतली, काळा वेलदोडा घेतलेला आहे, लवंग घेतलेली आहे, दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. सर्व प्रकारचे खडे मसाले आपण इथं घेतलेले आहेत, कोणताच मसाला आपण बाकी ठेवलेला नाहीये. दगडफुलही आपण 1 चमचा, एक अर्धा चमचा घेतलेला आहे. आणि अशा प्रकारे आपण छान हे खरपूस भाजून घ्यायचेत हे मसाले. गरम मसाले पण आपल्याला भाजून घ्यायचेत. हे पहा, छान असं खरपूस भाजून घ्यायचेत हे मसाले. आणि आपण 2 बेडगी मिरच्या घेतलेल्या आहेत आपण ह्या मसाल्यामध्ये. आणि हे पहा, अशा प्रकारे आपल्याला भाजायचं आहे. जर जास्ती प्रमाणामध्ये आपल्याला येसूर मसाला करायचा असेल तर अशाच प्रमाणात आपण अख्खी बाजरी, तांदूळ, डाळी घेऊन आपण करू शकतो, पण इथं आपण झटपट बनवतो आहे. आणि अशा प्रकारे हे सगळं आपलं भाजून झालेलं आहे. आता आपण मिक्सरला हे बारीक करून घेऊया. हा मसाला आपल्याला आता मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा प्रकारे मी दाखवते तुम्हाला. सगळे जे गरम मसाले आहेत, कांदा खोबरं आपण भाजून घेतलेलं आहे, फक्त लसूण आणि आलं आपण भाजलेलं नाही आहे. आता इथं आपण हा मसाला आधी करून घेऊया. हे जे भाजलेलं आपलं बाजरीचं पीठ, डाळवं आणि तांदूळ आणि गरम मसाला, आणि ह्याच्यामध्ये मी धणे घ्यायला विसरले मंडळी, मग इथं आपण धणे जिरे पावडर घेतोय. तर हे पहा, आता हे सगळे मसाले आपण मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे हा येसूर मसाला आपला तयार झालेला आहे. ह्याच्यामध्ये मी धणे विसरल्यामुळे मी धणे जिरे पावडर घेतली, पण तुम्ही जेव्हा गरम मसाला भाजून घेणार तेव्हा 1 चमचा धणे अवश्य घ्या. आता इथं कांदा खोबऱ्याचं आपण वाटण करून घेऊया. येसूर मसाला आपला करून झालेला आहे मंडळी. आता इथं कांदा खोबरं आपण बारीक करतोय. खोबरं आपण भाजून घेतलेलं खोबरं, भाजलेला कांदा, कोथिंबीर, लसूण आणि आलं असं हे सगळं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. हे पहा, मिक्सरमध्ये आता हे पण आपण छान असं बारीक वाटण करून घेणार आहे. एक अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि 8 ते 10 लसूण पाकळ्या आपण घेतलेल्या आहेत. थोडंसं पाणी घालून हा मसालाही आपण बारीक करून घेतलेला आहे. आता आपण इथं मटण जे मॅरिनेट करून ठेवलं होतं, अर्धा किलो मटण घेतलेलं आहे मंडळी. आपण स्वच्छ धुवून हळद मीठ लावून आपण मटण एक अर्ध्या तासासाठी मॅरिनेट केलं होतं. ते मटण फोडणीला टाकूया. कुकरमध्ये आपण मटण करणार आहे. आपण हे झटपट मटण करतोय मंडळी, म्हणून आपण हे कुकरला शिजवून घेतोय. तर इथं आपण तेल छान गरम झाले, एक मिडियम साईजचा कांदा बारीक चिरलेला आपण छान लालसर परतून घेऊया. हे पहा, छानपैकी हा कांदा आपल्याला लाल होईपर्यंत, मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की आपण हे जे मटण घेतले हे मटण टाकूया फोडणीला. हळद मीठ लावून मी मटण एक अर्ध्या तासासाठी मॅरिनेट करून ठेवलं होतं स्वच्छ धुवून. आणि हे पहा, आता हे मटण कलर बदलेपर्यंत आपल्याला मटण छान परतून घ्यायचे. हे पहा, छानपैकी हे मटण. आणि ह्या मसाल्यामध्ये जेव्हा आपण मटण चिकनचा रस्सा बनवतो मंडळी, कोणताही आपण जे नॉनव्हेज बनवतो, अप्रतिम चवीचं नॉनव्हेज होतं ह्या मसाल्यामधलं आणि घट्टसर पण येतं आणि त्याला चव पण वेगळीच लागते. आणि जेव्हा आपण येसूर मसाला वापरतो त्यावेळेस आपल्याला कांदा खोबऱ्याचं वाटण आहे हे कमी ठेवायचं आहे. आणि हा येसूर मसाला तुम्ही बाकी व्हेज भाज्यांनासुद्धा, रस्सा भाज्या व्हेज आपण बनवतो, व्हेज रस्सा भाज्यांनासुद्धा हा मसाला आपण वापरू शकतो. आणि अशा प्रकारे मटण छान आपलं एक 5 ते 7 मिनिटासाठी आपण परतून घेतलेलं आहे कलर बदलेपर्यंत. आता याच्यामध्ये आपण गरम पाणी घालूया. गरम पाणी आपल्याला आपल्या आवश्यकतेनुसार घालायचं आहे. आता आपण हे कुकरमध्ये शिजवतोय तर त्याच्यासाठी थोडंसं पाण्याचं प्रमाण जास्त ठेवा.
कारण मटण खाली लागण्याचा संभव असतो. जेवढ्या आपण शिट्ट्या करणार तेवढं जर पाणी कमी घातलं तर मटण एखाद्या वेळेस खाली लागू शकतं. म्हणून थोडंसं पाण्याचं प्रमाण आपल्याला जास्ती ठेवायचं आहे. आणि एक 5 ते 6 शिट्ट्या मी काढून घेतलेल्या आहेत. आता बघूया आपलं मटण शिजलं आहे का. हे पहा, एक 6 शिट्ट्यामध्ये बघूया आपण. छान असं मऊसर मटण, हे पहा छान मऊसर मटण आपलं शिजलेलं आहे. आता आपण फोडणीला टाकूया. इथं आपण पावडर मसाले घेतलेले आहेत. कांदा लसूण मसाला 1 चमचा, 1 चमचा मटण मसाला आणि 1 चमचा आपला घरगुती वापराचा मसाला, म्हणजे काळा मसाला म्हणायला काय हरकत नाही, तो घेतलेला आहे. आता हे जे वाटण आपण कांदा खोबऱ्याचं केलेलं आहे ते तेलामध्ये फोडणीला टाकूया. छान असं तेलामध्ये हे वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे तेल जे आहे हे मी कांदा तळलेलं तेल आहे मंडळी. मी मटण बिर्याणी केलेली आहे, पण आज बिर्याणीचा व्हिडिओ मी नाही टाकणार. आज आपण येसूर मसाल्यातलं टाकतो. तर जे कांदा तळलेलं तेल होतं तेच मी आता इथं फोडणीला घेतलेलं आहे. आणि छान हा मसाला परतून झाला की आपण पावडर मसाले टाकूया. गरम मसाल्याचा ह्याच्यामध्ये आपण वापर केलेला नाही आहे, कारण आपण येसूर मसाल्यामध्ये गरम मसाले घातलेले आहेत. त्याच्यामुळे इथं गरम मसाल्याची पावडर न घेता 1 चमचा मटण मसाला, 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि 1 चमचा आपण लाल मिरची घरगुती मसाला घेतलेला आहे. म्हणजे जो आपला घरच्या वापरातला मसाला आहे 12 महिन्याचा, तो आपण घेतलेला आहे साठवणीचा मसाला. आता इथं येसूर मसाला आपण घेऊया. हे पहा, आता हा मसाला आपल्याला जे आपण कांदा खोबऱ्याचं वाटण परतलं आहे त्याच्यामध्ये टाकायचं नाही. आता हा मसाला आपल्याला सेपरेट मटणासाठी तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, आता 3 चमचे मसाला मी घेतलेला आहे अर्धा किलो मटणासाठी. आता थोडंसं पाणी घालूया आपण. एका वाटीमध्ये हे पोहे खायचा चमचा जो आहे तो 3 चमचे मी मसाला घेतलेला आहे. आणि आता हा पाणी घालून आपल्याला मिक्स करायचा आहे. आता हे पाणी कशासाठी मंडळी, कारण जर आपण तेलामध्ये हा मसाला परतला तर जे पावडर मसाले आहे ह्याच्यामध्ये जे धान्याची पावडर आहे, आपली बाजरीचं पीठ आहे, तांदूळ आहे, डाळवं आहे, तर एखाद्या वेळेस त्याच्या गाठी होतात आणि त्या गाठी होऊ नये म्हणून आपण हा पाण्यामध्ये मिक्स करून हा मसाला आपल्याला मटणाला वापरायचा. आता इथं छान हा जो मसाला आपण कांदा खोबऱ्याचं वाटण आहे हे वाटण छान असं परतून घेतले आपण. पावडर मसाले आणि कांदा खोबऱ्याचं वाटण तेलामध्ये छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. हे पहा, इथं आता हे परतून झालेलं आहे आपलं. आता आपण मटण फोडणीला टाकूया. जाळणी मटण आपण करून घेतलेलं आहे, मटण सूप, ते फोडणीला टाकूया. एक 5 ते 6 शिट्ट्यामध्ये आपलं मटण छान शिजलेलं आहे. आणि हे आपण जर मटण करायला घेतलं तर एक अर्धा 30 ते 40 मिनिटामध्ये हे सगळं तयार होतं. येसूर मसाल्यातलं मटण म्हणजे येसूर मसालाही आपण झटपट करतोय, कांदा खोबरं आपण झटपट भाजून घेतलेलं आहे आणि इथं आपण मटणही फोडणीला टाकलेलं आहे. आणि अशा प्रकारे 30 ते 40 मिनिटामध्ये हे अर्धा किलो मटणाचा रस्सा आपला तयार होतो. हे पहा, छानपैकी आपल्या मटणाला तरीही आलेली आहे आणि कलरही खूप छान आलेला आहे.
हे पहा, अशा प्रकारे छान असं हे आपल्याला जेवढं तुम्हाला पाणी पाहिजे तेवढं पाणी टाकून आपण आता हे मटण उकळून देऊया. हे पहा, आता आपल्या मटणाला छान उकळी आलेली आहे आणि आपण जो येसूर मसाला वाटीमध्ये पाण्यामध्ये मिक्स केलेला आहे, 3 चमचे मसाला आपण पाण्यामध्ये मिक्स केला. मी पुन्हा एकदा सांगते, पाण्यामध्ये हा मसाला मिक्स करून आपण का टाकतोय, कारण ह्याच्यामध्ये आपण पिठाचा वापर केलेला आहे आणि ही पिठं जी आहेत ही पिठं काही वेळेला जेव्हा आपण तेलामध्ये परततो तेव्हा त्याच्या गाठी होऊ शकतात, म्हणून आपण पाण्यामध्ये मिक्स करायचा, पाण्यामध्ये त्याची स्लरी करायची आणि मटणाला उकळी आली की आपण वरून हा मसाला आपण ह्या उकळलेल्या मटणामध्ये टाकायचा आहे. आणि हे पहा, आता हा मसाला टाकल्यानंतर आपल्या जे हे कालवण आहे, मटणाचा रस्सा आहे, दाटसर रस्सा तयार होतो. हे पहा, छान असा घट्ट रस्सा तयार होतो. तुम्हाला रस्सा नको असेल, तुम्हाला घट्ट मटण हवं असेल तर थोडंसं पाणी कमी घाला आणि मीडियम ह्याच्यामध्ये तुम्ही मटण करू शकता. जास्ती घट्ट नाही, जास्ती पातळ नाही, मध्यम आपल्या मसाल्यामध्ये मटण बनवू शकता तुम्ही. आता इथं छान रश्श्याला पुन्हा एकदा आपल्याला उकळी येऊन द्यायची. एक 5 ते 7 मिनिटासाठी रस्सा उकळून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे आपलं येसूर मसाल्यातलं झटपट मटण तयार आहे मंडळी. आपण आता प्लेट करायला घेऊया. छान असं तर्रीदार मटण सुंदर आणि एवढं छान चवीला होतं मंडळी, एकदा करून पहा तुम्ही. सुंदर चवीचं मटण होतं हे, करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे पहा, इथं दाखवते मी, छान असा घट्ट रस्सा आपला तयार झालेला आहे. इथं मी पातळ भाजी मटणाची केलेली आहे, पण तुम्हाला जर घट्ट किंवा मीडियम मध्यम पाहिजे असेल तर त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्ती करू शकता. आता इथं आपण प्लेट करूया. मी बिर्याणी केलेली आहे, मटण बिर्याणी, बाजरीची भाकरी, कांदा, लिंबू आणि त्याच्यासोबत हा येसूर रस्सा मसाला, येसूर मसाल्यातला मटणाचा रस्सा छानपैकी आपण आता सर्व करतोय. करून पहा मंडळी, अशा पद्धतीने करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास माझा चॅनल शेअर, सबस्क्राईब करा मंडळी. हे पहा, मस्तपैकी झणझणीत असा आपला येसूर मसाल्यातला मटण रस्सा तयार आहे. स्वाद घ्या ह्या मटणाचा आणि बाजरीची भाकरी आणि आपला मटण बिर्याणी. आणि अशा प्रकारे हा छानपैकी आपली प्लेट तयार आहे. धन्यवाद मंडळी.